नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती मी घेऊन आलो आहे. ही माहिती काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका. सर्व माहिती ए टू झेड मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत आशा वर्कर आणि आशा स्वयंसेविका मानधन नेमके किती मिळते, कोणत्या कामासाठी किती मिळते, सरकारकडून कोणते इन्सेंटिव्ह मिळतात आणि मानधन तुमच्या खात्यामध्ये कसे जमा होते. पुरा व्हिडिओ पहा, कारण शेवटी तुमचं हक्काचे पैसे कसे मिळाय मिळायचे याची पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारतभरात दहा लाखापेक्षा जास्त आशा वर्कर आहेत, पण प्रत्येक राज्यात मानधन वेगळे, इन्सेंटिव्ह वेगळे आणि कामाचे रेटही वेगळे आहेत. आज आपण महाराष्ट्र मॉडेल आधारित अत्यंत अचूक आणि रिअल माहिती घेणार आहोत. Asha worker accreditation social health activity, ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य सेवाची मुख्य कडी. आशा स्वयंसेविका अशा महिलांना म्हटले जाते ज्या गावात लोकांना आरोग्य सेवा, जनजागृती, प्रसूती सेवा, पोषण, लसीकरण आदी कामे करतात. मानधन दोन प्रकारचे असतात. फिक्स मानधन म्हणजे मंथली फिक्स पे, राज्यानुसार मिळते. महाराष्ट्रात तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे, जिल्ह्यानुसार बदल होऊ शकते, एवढं मानधन दिलं जातं. दुसरी आहे परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह, कामानुसार पैसे दिले जातात. प्रत्येक कामाला वेगळा रेट असतो. उदाहरणार्थ पर पहिलं, गर्भवती महिलेची नोंदणी केल्यास तीनशे रुपये दिले जातात. A N C checkup फॉलोअपसाठी शंभर रुपये दिले जातात. संस्थागत प्रसूतीसाठी सहाशे रुपये दिले जातात. लसीकरण प्रत्येक मुलासाठी पंच्याहत्तर रुपये दिले जातात. कुटुंब नियोजन सेवासाठी दीडशे रुपये दिले जातात. टी बी रुग्ण फॉलोअपसाठी हजार रुपयापर्यंत दिले जाते आणि कुपोषित बालकांसाठी बेड शंभर रुपये दिले जाते. विलेज हेल्थ न्यूट्रिशन डे आयोजितसाठी दीडशे रुपये दिले जाते. या पद्धतीने मानधन दिले जाते. उदाहरणार्थ एका महिन्यात फिक्स पेमेंट आहे चार हजार रुपये. गर्भवती दोन केस असेल तर तीनशे इंटू टू म्हणजे सहाशे रुपये, तीनशे गुणिले दोन म्हणजे सहाशे रुपये मिळतात. प्रसूती एक केससाठी सहाशे रुपये. लसीकरण दहा मुलं म्हणजे पंच्याहत्तर गुणिले दहा म्हणजे साडेसातशे रुपये दिले जातात. कुटुंब नियोजन एक केससाठी दीडशे रुपये दिले जातात. कुपोषित मुलांच्या बेटी पाच शंभर गुणिले पाच म्हणजे पाचशे रुपये दिले जातात. व्ही एच एन डी कार्यक्रमसाठी दीडशे रुपये दिले जाते. या पद्धतीने मानधन दिले जाते. टोटल इन्स्टिमेट किती असतो? चार हजार प्लस सहाशे प्लस सहाशे प्लस सातशे पन्नास प्लस दीडशे प्लस पाचशे प्लस दीडशे प्लस, म्हणजे एकूण टोटल किती झाले? सहा हजार सातशे पन्नास रुपये. म्हणजे नॅशनल ने नरेशन म्हणजे प म्हणजे एक सरासरी आशा वर्कर महिन्याला सहा ते दहा हजार रुपयेपर्यंत सहज कमवते. गाव मोठं असेल तर बारा प्लस त्या ठिकाणी कमवू शकते. म्हणजे त्यांना ठीक फिक्स मानधन त्यांचे त्या ठिकाणी पॉप्युलेशन आणि गावात जेवढं त्या ठिकाणी काम असेल, त्या ठिकाणी लोकसंख्या असेल, तेवढं त्या ठिकाणी ते मानधन प्लस आणि त्या ठिकाणी जास्त पैसे त्यांना मिळू शकते. तुम्ही आशा सॉ आशा सॉफ्टवेअर पोषण ट्रॅकर आर सी एच पोर्टलमध्ये डेटा भरला जातो. कुठे? गर्भवती नोंदणी, मुलांचे लसीकरण, कुटुंब नियोजन, पोषण तपासणी. दुसरं आहे पी एच म्हणजे उपजिल्हा रुग्णालय मजुरी देते. तिसरं बी पी एम म्हणजे अकाउंट ई पेमेंट तयार करतो. चौथं डी बी टीद्वारे थेट बँकेत पैसे जमा केले जातात. या भागात तुम्ही फाय या भागात तुम्ही फायदे सांगायचे तर तुम्हाला मोफत युनिफॉर्म, साडी, मोफत ट्रेनिंग सुविधा, प्रसूती टी ए डी ए, आरोग्य विमा योजना, प्रसू प्रसूती रजा लाभ, काही जिल्ह्यामध्ये मोबाईल रिचार्ज अलाउन्समेंटसुद्धा दिलं जातं. जलद पण स्पष्टपणे एक सांगायचं तर बघा, पहिलं आहे गर्भवती नोंदणी, दुसरं ए एन सी भेट, तिसरं टी टी लस, चौथं संस्थागत प्रसूती, पाचवं जन्म नोंदणी, सहावं नवजात सेवा, सातवं लसीकरण, आठवं टी बी रुग्ण फॉलोअप, नववं मलेरिया व डेंग्यू तपासणी, दहा कुटुंब नियोजन जनजागृती, अकरावं आपत्कालीन रेफरल, बारा कुपोषण तपासणी, तेरा व्ही एच एन डी आयोजन, चौदा प्रसूतीनंतर भेट, पंधरा कमी वजनाच्या मुलाची भेट, सोळा आरोग्य संरक्षण, सतरा नित्य P H P H C meeting, अठरावा महामारीवेळी सर्वे, एकोणावीस गावातील आरोग्य समस्या अहवाल आणि वीसवं लोकांना सरकारी योजना सांगणे. आशा वर्करचे मानधन उशीर उशिराने मिळण्याचे कारणे कोणकोणते असू शकतात? पोषण ट्रॅकबग, चुकीचा डेटा, पी एचकडून अप्रुव्हल उशीर, जिल्हा अकाउंट ऑफिसकडून delay, bank E K Y C अपूर्ण, आधार खाते लिंक नसणे, कामाचे पुरावे अपूर्ण. तर याच्यावर उपाय काय असेल? काम वेळेवर आर आर सी एच पोषण ट्रॅकरमध्ये भरून घ्यावा. पी एच सीला फॉलोअप करा. पाचवं, बँक खाते के वाय सी अपडेट ठेवा. आधार सीडिंग तपासा. कामाची डायरी ठेवा. आशा गट बैठकामध्ये हजेरी ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आशा वर्करच्या मेहनतीचा आवाज दूरवर पोचला हवा. आशा वर्कर, अंगणवाडी किंवा सरकारी योजनाबद्दल अजून माहिती हवी असेल तर खालील कमेंट करा. धन्यवाद.